मंद्रुप महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना मंद्रुपमधून मताधिक्य देण्याचा निर्धार. मंद्रुप येथे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, किसान सभा आदी घटक पक्षाची बैठक झाली असून यावेळी माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांना मताधिक्य देण्याचा निर्धार उपस्थित कार्यकर्त्यांनी केला. यावेळी माजी सरपंच पिरप्पा म्हेत्रे, उमाशंकर रावत, माजी उपसरपंच रमेश नवले, रेवणसिद्ध मेंडगुदले, महादेव कुंभार, चंद्रकांत ख्याडे, दूध संघाचे माजी संचालक प्रभाकर कोरे, बाबूराव वाडकर, सोसायटीचे अध्यक्ष निखिल देशपांडे, सलीम शेख, मोहम्मद शेख, अमृत चव्हाण, मोतीलाल राठोड, मोतीराम चव्हाण, शिवानंद स्वामी, संदीप मेंडगुदले, अल्लाउद्दीन शेख, सोमनिंग काळे, अनिल जाधव, माजी सरपंच नजीर आवटे, सुनील रणखांबे, बिळेनी सुंटे, सिद्धराम हेळकर यांच्यासह आदी उपस्थितांनी देखील काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना मताधिक्य देण्याचा निर्धार केला.
नाही आहे. कशासाठी मी सभापती असताना सावकारना माहिती आहे, सीताबाई तलावला पाणी आणण्यासाठी 44 लोकांचं बक्षीस पत्र घेतलं होतं. 44 लोकांचं बक्षीस पत्र घेत असताना रजिस्टर ऑफिस मध्ये ह्याने आणि आम्ही दोघंही खडी उभारून उजनीच्या ह्याच्या नावाने 44 लोकांचा बक्षीस पत्र करून त्यावेळेला कलेक्टरांनी प्रांत म्हणले, जागेचं काम तुम्ही केलं, पाणी आणायचं काम आमच्याकडे जलयुक्त शिवारमधून मंजूर करतो म्हणले. मंजूर केले आणि त्या ठिकाणी फडणवीस मुख्यमंत्री होता, येणार म्हणून आम्हाला सांगितले. आम्ही छत मारला, चिवडा केला, हार शाल सत्कारचं सगळं तयार केला. 4 कोकलेंड येऊन उभारले, 10 ते काय म्हणते त्याला टिपर काय हायवा हे उभारले, सगळं झालं. आम्ही लोकांना सांगितलं या सगळ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार आहे. मग त्यावेळेला कोण आडवा आले? सुभाष देशमुख मुख्यमंत्रीला सांगितलं, हा काँग्रेसचा सभापती आहे, हा सीताबाई तलावाला पाणी जर आणलं तर हे श्रेय काँग्रेसला जाते, चला तुम्ही येऊ नका म्हणून अचानक कॅन्सल केला. प्रांत पाटोळे माझा एकदम संबंध चांगला होता. त्यावेळेला प्रांत पाटोळे म्हणला, तुमचा तर काय खरं नाही, ते आलं अडचण तुमच्या तर पार्टीचं आलं म्हणलं, तुम्ही काँग्रेस आहे, त्यांनी भाजप आता आलं याच्यामध्ये, ते येत नाही तर म्हटल्यानंतर बरं ठीक आहे म्हणलो. आला आम्ही चिवडा ते सगळं तुम्ही खावा बाबा लोकांना म्हणलं, ते हार शाल घेऊन आलो आम्ही.
पण मी असं आहे, तुम्हाला सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मी म्हणलं हे पाणी आणल्याशिवाय सोडत नाही म्हणून जिद्द होतं मला. मग मी सभापती, त्यांनी मिनिस्टर, आमदार. तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येक गावातले कार्यकर्ते माझ्या अध्यक्षखाली कार्यक्रम आणि त्यांच्या हस्ते ठेवत होते. आम्ही दोघं स्टेजवर बसल्या ठिकाणी माझं काय म्हणता, साहेब माझं सीताबाई तलावाचं पाणी विनाकारणच अडवलं आणि कुरगोटवरनं पाणी पुरवठा 14 कोटीचं, मी सभापती आहे, सत्ता यांच्याकडे ग्रामपंचायत ह्यांचा ठराव येणार, मग मी तिथं पंचायत समिती ठराव घेणार, पाणी पुरवठ्याचं तिथं जिल्हा परिषदमध्ये ठराव घेणार दादा कोरे, आणि आम्ही पालकमंत्र्यापर्यंत ते ठराव घेऊन गेलो. त्यावेळेला रमेश देवपुटी पालकमंत्र्यासमोर मुंबईमध्ये होते, बरोबर आहे ना? मग मी म्हणलं आता ही पाणी पुरवठा काम केल्याशिवाय आम्ही पुढारीपणा करून काय उपयोग? आम्ही सभापती झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, भला आम्ही तालुक्याचा अध्यक्ष झालो, मंद्रुपला पाणी नाही, मुली देईना तर काय करायचं म्हणून मी स्वतः विचार केलो. स्वतः विचार करून मी काय विचार केलो, साहेब आमचं पाणी पुरवठ्याचं काम व्हायला पाहिजे. मग ना गद्दारी काँग्रेस ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ತಾಲೂಕು ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ದ ಕರಿಂದು ಭಾಜಪ ಆಮದಾರ್ಗ ಮತ ಕೊಡತ್ ಹೇಳೋದ್ ಹೆಂಗ? ನಾ ರಾಜೀನಾಮನೆ ಕೊಟ್ಟ ಹೊಡ್ರಿ ಅಂದವನಿಗೆ ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಹೊಡ್ರಿ? ಸೀತಾಬೆತ್ತಲ ನೀರು ಬಂದದೇ ಖರೆ, ಕುರುಗಟ್ಗಿ ಪೈಪ್ಲೈನ್ ಆಗುದೇ ಖರೆ, ಮನ್ಮಿ ಊರು ನೀರು ಕುಡಿಯೋದೇ ಖರೆ. ನಾ ಮತ ಜಾರ್ಕರ್ತ ಇವನಿಗೆ ಹಾಕಿ ಇದೊಂದು ಸಲ ಆಮದಾರ ಆದ್ರೆ ನನಗೆ ಏನಾಗ್ತದೆ, ಮತ್ತೆ ಫಾಯ್ದಾ ಆಗಿತ್ತು, ಮತ್ತೆ ನನ್ನ ಊರಿಂದ ಆಗಿತ್ತು ಅಂತೇಳಿ ನಾ ಮಾಡಿದ. ಅದು ಏನು ತಪ್ಪು ಮಾಡಿಲ್ಲ, ನೀವು ಜರಿ ತಪ್ಪು ಅಂದ್ರೆ ಬಿ ಕ್ಷಮ ಮಾಡ್ರಿ. ನಾ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರ ಕಾರ್ಯಕರ್ತ, ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರೇ ನನ್ನ ಗುರು. ಯಾ ಎಳೆಗ ನಾ ಹಿಂಗ ಒಂದು ಸಣ್ಣ ಒಂದು ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದ್ದ ಆಳೆ ನನ್ನ ಪಾಟಿ ಮ್ಯಾಗ ಅವ್ರದ್ದು ತಾಪ, ಅವ್ರದ್ದು ಹಿಂದೆ ಎಲ್ಲ ಪದಗಳು ಭೋಗಿಸದ, ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಭೋಗಿಸದ, ದೇವಕತೆ ಸಾಹೇಬ್ರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಬಂದಿದೆ ಹೆಚ್ಚಿನ.
कुठं तर आपण एकत्र यायला पाहिजे. मी मोतीलाल राठोड आपले RK त्यांना बोललो, त्या अंकुर मित्रालाही बोललो, पण असं काही एकत्र बसायला तयार नाही. असं झालं तर इलेक्शन, कारण का आज आपण ग्रामपंचायतच्या लेवलला बघितलं की स्थानिक स्वराज्य संस्था बघितलं की एकमेकाच्या आमनेसामने आम्ही निवडणूक लढलो. तर ज्या वेळेला पंचायत समितीचे सभापती झाले गुरुशेठ मामा, त्यावेळेला मी त्यांच्या समोर अलाउद्दीन हा समोर परंतु हा राष्ट्रीय पक्ष लोकसभेची निवडणूक आहे आणि आमचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे हे काँग्रेस पक्षासोबत आणि शरद पवार साहेब यांची राष्ट्रवादी घेऊन ही अशी एक आघाडी झाली. आणि त्याच्यासोबत मग शेतकरी संघटना असेल, मग प्रहार असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, अशा अनेक संघटना, अनेक पक्ष यासोबत आले. असं एक मग NDAच्या विरोधात इंडिया महाविकास आघाडी अशा प्रकारचं स्थापन झालं. मग त्या माध्यमातून संबंध देशामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आज आपल्याला समोर जावं लागतंय. आणि जात असताना आम्ही अनेक वर्ष मित्रपक्ष म्हणून भाजपासोबत होतो आणि भाजपलाच मतदान करत आलेलं आहे. तर ते आमच्या डोक्यात काय घालत होते माहिती आहे का आतापर्यंत? एक हिंदुत्व बरं का, हिंदू खतरे में आहे. मग ह्या सदराखाली आम्ही एक व्हायचो आणि भाजपला मतदान करायचं. असं करता करता ते भाजप सत्तेवर आलं आणि ज्या ज्या राज्यामध्ये जे त्यांना ज्या प्रत्येक राज्यामध्ये जे घटक पक्ष आहेत, आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रापुरती शिवसेना, ते घटक पक्षाचा हात धरून महाराष्ट्रात आले आणि त्याच पक्षाची मातीमोल, त्याच पक्षाची फोडाफोड, असं प्रत्येक राज्यामध्ये संबंध देशामध्ये हे फोडाफोडीचं राजकारण, हे कटकारस्थान हे भाजपनं केलेलं आहे. आणि परिणाम ह्याचा असं झालं की देशातली विरोधक संपवायचं काम चालू आहे. आपल्याला आठवत असेल, मनमोहन सिंग पंतप्रधान असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी आले होते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की या देशामध्ये विरोधकाची ताकद जास्त आहे, त्या देश झपाट्याने विकास झालेला आहे. परंतु आज भाजपवाल्यांनी विरोधक पूर्ण संपुष्टात आणलेला, संपल चाललेले आहे. म्हणून आज त्यांनी सत्तेवर आले. आज 2014च्या निवडणुकीमध्ये आपण माझ्या सकट आपण सर्वांनी त्यांना मतदान केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, आपल्या सत्तेवर आल्यानंतर 15 लाख रुपये आपल्या खिशात पडणार होते, आपल्या खात्यावर पडणार होते. आज मला सांगा, शेतकरी बांधव, कामगार आहेत, सर्व इथं आपण बरेचसे कार्यकर्ते जमलेले आहेत.
कुणाच्या खात्यावर 15 लाख पडले बरं सांगा? एकट्याने हात वर करा. नाही. अशा गोष्टी खोटं बोलून सत्तेवर आले. आज 400 रुपयाला मिळणारा गॅस 1100ला नेले, 50 रुपयाला पेट्रोल मिळणारा 100 रुपये झालं. असं महागाई वाढली, बेकारीची संख्या वाढली. महमूद शेख म्हटल्यासारखं खरोखरच मुलासांना मुले बी कोण दिन झाले, बेकारी एवढी वाढलेली आहे, काम नाही, धंदा नाही. शेतकऱ्याची हालत तर आपण स्वतः आपण सगळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची परिस्थिती काय आपल्या सर्वांना माहीत आहे. आज त्या हातावरच्या पोटाला जपल्यासारखं, कांद्याला लहान लेकराला जपल्यासारखं शेतकरी जपले आहे, तेवढे पैसे संपवले, व्याजन काढले, खर्च केले, एक नंबरचा कांदा पिकला आणि यार्डात गेलं, निर्यात बंदी. 7 देशांनी मागणी भारताला करत होते कांदा द्या म्हणून. आजही शेजारच्या देशामध्ये 500 रुपये किलो कांदा विकतोय, पण आपल्याला भाव मिळाला नाही. ही जे शेती धोरण शेतकऱ्याच्या विरोधात जे भाजपची धोरण आहेत, हे आपल्याला आज शेतकरी म्हणून आपण विचार करणं गरजेचं आहे. आज मला सांगा, कित्येक शेतकऱ्यांनी ड्रीपला अनुदान मिळतंय म्हणून स्वतःचे पैसे घालून ड्रीप केले, 2-2 वर्ष झालं अनुदान मिळालं. आज विहिरीला अनुदान आहे म्हणते, विहिरीचा विषय नाही, शेततलावाचा अनुदान आहे ते विषय नाही, सगळं बोल बच्चन आहे एकनाथ शिंदेचं. आणि एकनाथ शिंदे म्हणल्यावर मी थोडं त्याच्याकडे वळतो. एकनाथ शिंदे का फुटला किती जण सांगता सगळं? एकनाथ शिंदे शिवसेना 40 आमदार घेऊन का फुटली? ठाण्यामध्ये एक माझा मित्र आहे, तो एकनाथ शिंदेकडे पळापळी करत असतो. सुहास जोशी नावाचा त्यांचा अर्थव्यवस्था बघणारा, अर्थ खातं खाजगी व्यवहार बघणारा, त्याच्याकडे 3 एकर जमीन होती, 91 एकर जमीन झाली. हळूच येडी पाठवले, येडीने धाडी घातली, त्याला उचलले. त्यावेळेला एकनाथ शिंदे नगर विकास खात्यातून किती तर भ्रष्टाचार केलेला आहे, ते कुठं माझ्यापर्यंत येतील म्हणून रातोरात दिल्लीला गेला. तिथं भेटला अमित शहा, मध्यस्थीचा देवेंद्र फडणवीस. त्यांना सांगितलं तुम्हाला 3 ते 4 महिन्याची मुदत देतो, 40-50 आमदार जेवढे फुटतील तेवढे फोडा, एका आमदाराला 50 कोटी देतो, सरकार उद्धव ठाकरेच उचलून टाका. त्यावेळेला नगर विकासाच्या माध्यमातून अनेक आमदाराला, आता नगर विकास खाता आहे, प्रत्येक तालुक्यात नगरपंचायत आहे, 200-200 400-400 कोटी वाटला. मुख्यमंत्र्यांना मानेचा त्रास असल्यामुळं ऑपरेशन झालं, ते बी अधिकारी विश्वास मंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे दिले. आणखी तिजोरी रिकामी केली सगळ्या आमदाराला वाटलं. परिणामी झालं काय, प्रत्येकाने एकाला एकाला बोलून.
जेव्हापासून जेव्हापासून मोदी सरकार आपल्या भारत देशात राज्य करत आहे तेव्हापासून सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावायचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सर्वसामान्य लोकांना जगणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि त्यांचं राजकारण, काँग्रेसने जेव्हा राजकारण केलं तेव्हा फक्त निवडणुकीपुरती राजकारण होतं आणि आता त्यांचं जे राजकारण आहे खूपच विचित्र झालेलं आहे, एकदम खुनशी राजकारण चालू झालेलं आहे. कारण जे लोक बीजेपीला मतदान करणार आहे त्यांच्या विरुद्ध कट कारस्थान करून त्यांच्या मागे ईडी लावणे, चौकशी लावणे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या धाडी टाकणे अशा प्रकारचे हे प्रकार या ठिकाणी वाढलेले आहेत. तर पुन्हा आणि अल्पसंख्याक लोकांवर खूप मोठा जाती तेढ निर्माण करून त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, भांडणं लावण्याचाही प्रयत्न चालू आहे. कालच सोलापूरमध्ये जी सभा झालेली आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधात अपशब्द वापरला गेला आहे, तर त्या अपशब्द वापरल्याला त्या गोष्टीचा आपण या ठिकाणी निषेध करत आहोत. तरी आपण या ठिकाणी ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आपण सर्वांनी मिळून कुठलंही आपण प्रत्येकाने सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या या प्रणितीताईंना निवडून देणं गरजेचं आहे. आणि या महाविकास आघाडीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी गट, काँग्रेसचे आहेत, या ठिकाणी शिवसेनाचे उद्धव ठाकरे, परत प्रहार संघटनेचे, या ठिकाणी सर्व या आघाडीच्या घटक पक्षांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे.
ती एकूण 5 आमदार असलेल्या मतदारसंघातून एक उमेदवार उभा आहे आणि निवडणूक यंत्रणा कशी राबवायची याची पक्ष कार्यालयामध्ये मागच्या 2 महिन्यापासून बैठका चालू आहेत, नियोजन चालू आहे आणि उमेदवारी ही मागच्या महिन्यामध्ये जाहीर झाली होती. म्हणजे 1 महिना झाला हे काम सुरू आहे, पण जशी जशी निवडणूक जवळ येते तशी तशी ही यंत्रणा अतिशय गतिमान होते. आणि काँग्रेस पक्षाचे जे काम आहे, तर आपण 2019चा मागच्या लोकसभा निवडणुकीचा जर आढावा घेतला तर संपूर्ण देशामधून काँग्रेस पक्षाचे 50च्या आसपास फक्त खासदार निवडून आलेत आणि महाराष्ट्रातून चंद्रपूरमधून फक्त एक खासदार आलेला आहे. तर हे खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री असताना सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामधून किमान 10 तरी खासदार, मी म्हणणार नाही सगळे 48 आपण निवडून आणूया, 10 तरी खासदार काँग्रेस पक्षाचे आपण निवडून आणू शकत नाही, तर हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि जे विरोधी पक्ष आहेत, जे NDA आघाडीचे जे उमेदवार आहेत, त्यांनी यावर्षी जे टार्गेट ठेवलेलं आहे तर ते टार्गेट त्यांना मिळवणं शक्य होणार नाही. पण आपल्याला सुद्धा त्यांना जी टक्कर द्यायची आहे, आपली जी रणनीती असायला पाहिजे, तर त्यासाठी काँग्रेस पक्षाने 5 गॅरंटी दिलेल्या आहेत. तर ते गॅरंटीवर कुणी बोललेलं नाही आतापर्यंत, तर ते मी सांगणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी GST आहे, ट्रॅक्टर घेतला GST आहे, तुम्ही शेती अवजार घेतला GST आहे. तर काँग्रेस पक्ष सत्तेवर आल्यानंतर सर्व शेती वस्तू ज्या आहेत शेतीला लागणारे सर्व मालावर GST 0% GST असणार आहे. तर हे तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचं आहे. दुसरं, शेतकरी जो कर्ज काढतो सोसायटीमधून असेल, सहकारी बँकेमधून असेल किंवा नॅशनल बँकेमधून असेल, तर काँग्रेस पक्ष सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांचं 100% कर्जमाफी करणार आहे. तसेच समजा कर्जमाफी करून सुद्धा पुन्हा 1-2 वर्षात शेतकरी कर्जामध्ये अडकला तर त्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणजे इंडिया आघाडी काँग्रेस पक्ष एक आयोग स्थापन करणार आहे. ते आयोग शेतकऱ्यांना वेळोवेळी शेतीमालाचे भाव असतील, MSP असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवून जर पुन्हा 2 वर्षानंतर 1 वर्षानंतर जर एखाद्या शेतकऱ्याला कर्जमाफी करायची असेल तर त्या शेतकऱ्याचं अभ्यास करून त्या एकाच शेतकऱ्याची कर्जमाफी, म्हणजे असे किती शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांची पुन्हा पुन्हा कर्जमाफी करण्याची तरतूद काँग्रेस पक्ष करणार आहे. तर हे आपल्याला सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तिसरी गोष्ट आपण बघतो की एकरी लागवड जी आहे 2014 साली जेवढी होती, आज 2024 साली जी एकरी लागवड आहे ती खूप वाढलेली आहे. पण जो शेतीमालाला जो भाव मिळतोय, 2014 साली मेथीची पेंडी 5 रुपये किंवा 10 रुपये होती, आज सुद्धा तेवढीच आहे. तर ह्याच्यामधला जो फरक आहे तर त्यासाठी जो विमा असेल शेतीवर मिळणारा तो 30 दिवसात जमा करण्याचं आश्वासन या न्याय गॅरंटीमध्ये काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला सर्व शेतकऱ्यांना सांगायचं आहे.
आणि त्याच्यासाठी हे विचार विनिमय करण्यासाठी ही आजची ही बैठक या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल परत एकदा स्वागत करतो. आणि या ठिकाणी आता पुढं गावातील सगळे आमचे नेते मंडळी जे आपले मनोगत व्यक्त करणार आहेत ते सगळे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला प्रणितीताईला मोठ्या भरघोस मतांनी या ठिकाणी संसदेमध्ये पाठवण्यासाठी हा संकल्प या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आहात. कोणाच्या मागं 10 मतदान आहेत, कोणाच्या मागं 50 आहेत, कोणाच्या मागं 100 आहेत.
अशा व्यक्तींनाच आज या ठिकाणी आपण या ठिकाणी बोलवून आमंत्रण दिलेलं आहे आणि या आमंत्रणाचं मान ठेवून आपण या सगळ्या या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने आहात. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतो की जातीपातीचं राजकारण करणाऱ्याला अशा भाजप पक्षाला आपण या ठिकाणी हद्दपार करण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मोठ्या पद्धतीनं 14,000 लोकसंख्या असलेलं मतदान असलेलं आपले मंद्रुप गाव आहे. या ठिकाणाहून जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला कसं देता येईल हे आपण या ठिकाणी आपले विचार विनिमय करून आपण त्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी ही आजची ही बैठक या ठिकाणी उपस्थित सर्वांना बोलून उपस्थित केलेलं आहे. तर मी
ಸಿಕ್ತು 7,000, 8,000, 9,000 ತನಕ ಭಾವ ಸಿಕ್ತು. ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಕ್ಕಾವ, ನನಗೆ ತೋಡೆ ಸಿಕ್ಕಾವ. ಮರುದಿನ ಮುಂದೆ 8 ದಿನದ ಮೇಲೆ 15 ದಿನದ ಮೇಲೆ ಧಾರಣೆ ಕಡಿತು 2,000, 1,500, 500 ಮೇಲೆ. ಮೋದಿದಿಂದ ಗೊತ್ತು. ಮೋದಿ ಏನ್ ಮಾಡ್ದು? ನಿರ್ಯಾತ್ ಬಂಧನ ಮಾಡ್ದ. ಬಂಧನ ಮಾಡಿದ ಬಳಿಕ ಅಲ್ಲಿ ಕಡಿತ ಭಾವ. ಆ ನಂತರ ತೊಗರಿ ಭಾವ, ತೊಗರಿ ಭಾವ 11,000, 12,000, 13,000 ತನಕ ಭಾವ ಐತಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೋನ ಶೇತಕರಿ 13,000 ಭಾವ ಹೋಯ್ತು, 6,000, 7,000, 8,000. ಇದು ಪೈಲ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡ. ಅದ್ರ ಮೇಲೆ ಜೋಳದ ಭಾವ 7,000, 8,000 ಇತ್ತು. ಮನ್ ಬೆಳಗ್ಗೆ ಏಕ್ದಮ್ 3,000 ಮೇಲೆ ತಂದ್ರು, 2,500 ಮೇಲೆ ತಂದ್ರು. ನಮ್ಮ ಸ್ವತಃ ಜೋಳ ಮಾರ್ಯಾವ, ನಮ್ಮ ತಮ್ಮನ ಜೋಳ. ಇಲ್ಲಿ ತನ ಭಾವ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಾರ. ಇದು 100% ಇದು ಯಾನದಲ್ಲ, ಇದು ಕಂಪಲ್ಸರಿ. ಪೈಲ ರೊಕ್ಕ ಯಾಕೆ ಬದಲಿಸದ? ನನ್ನಲ್ಲಿ 25 ಹೆಂಗಸರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನನ್ನಲ್ಲಿ ಕೆಲ್ಸಿಗಿದ್ರು. ಮನೆ ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲ ಲೋಟಸ್ ಹೋಗಿಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ದಾಗ ಇಡ್ಕಸ, ಬ್ಯಾಂಕ್ದಾಗ ರೊಕ್ಕ ತೆಗಿಬೇಕಾದ್ರೆ ದಿನ 2,000 ಕೊಡ್ತಿದ್ದ. ಅದು ಎದರದಿಂದ? ಅದು ಎದರದಿಂದ? ರೊಕ್ಕ ಇರಂಗಿದ್ರೆ ಮಾಮ ಆದ್ರಲ್ಲಿ ಈಗ ಹುಲಿ ಕುತ್ತ ಕೂತಾರ ಮಾಮ, ಅವ್ರ ರೊಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ಅವ. ಶೇಡ್ಜಿ ಹತ್ತೂರಿ ಬೀರೇನ ಅವು ಬಿ ಅಲ್ಲಿ ಅವ. ಯಾರ್ದು ಏನು ಶಂಟು ಡೊಂಕ ಅಲ್ಲಿ ಒಬ್ರದ್ದು ಅಲ್ಲಿ ಅವ್ನ ರೊಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ಅವ. ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಿದ್ದ 2,000 ರೂಪಾಯಿ. ಹೆಂಗಸರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಪಗಾರ ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದು ಹೇಳು? ಪಗಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ರೊಕ್ಕಿಲ್ಲ. ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೂತ್ ಅಳ್ತೀವ್ರಿ ಮನ್ಯಾಗ, ದುನಿಯಾದ ಹೈರಾಣ ಆಗ್ಯದವು, ಎಟ್ಟ ಬೇಕಟ್ಟ ಹೈರಾಣ ಆಗ್ಯದವು, ಪಗಾರೇ ಇಲ್ಲ. ಅವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಪನ್ನಾಸ್ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್ ಕೊಡ, ಇದು ಪನ್ನಾಸ್ ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಕಿಸಿಂದ 15 ದಿನ ಅವ್ರಿಗೆ ಕಾಯಕ್ ಬರ್ತಿಟ್ಟ. ಮುಂದೆ ಆ ಕಾರ್ದು ಈ ಕಾರ್ದು ಎಲ್ಲರ ಕಡ ಕಟ್ಟ ಬಡ್ಡಿಲ್ ತೊಗೊಂಡಿದ್ರು ರೊಕ್ಕ ತೊಗೊಂಡು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಪಗಾರ. ಅದು ಎದರಿಂದ ರೊಕ್ಕ ಏನು ಯಾಡಾಯ್ತು? ಅದು ಏಕ್ ನಂಬರ್ ಲೋಟ್ ಇತ್ತು. ಆ ಲೋಟ್ ಹೋಗಿ ಪಾಶದ ಲೋಟ್ ಅವನು ಹಡ ಬಿಕಾರ್ ಸೋಟ್ ಲೋಟ್ ಮಾಡ್ದ. ಬಿಕಾರ್ ಸೋಟ್ ಲೋಟ್ ರೀ ಅದು, ಎದಕ್ಕೆ ಬಿ ಏನು ಕಾಣಿಸಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ATS ತಂದು ಇಟ್ಟ. ಎಂತ ಲೋಟ್ ಇದ್ರು ಪೈಲ ಲೋಟ, ಗಾಂಧಿ ಲೋಟ. ಅದು ಈಗ ಅದ ಮೋದಿ ಅಟ್ ನೀಚಿಲ್ಲ. ಈಗ ಯಾಕೋ ಒಂದು ಹುಲಿ ಸಿಕ್ಕಾದ. ತಾಯಿ ಪ್ರವೀಣ್ ತಾಯಿ ಅಂದ್ರೆ ಏನು ಸಾದಾ ಇಲ್ಲ. ಸೋಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದ 100% ನಿವಡಸ್ ಬರಾಕಿನೇ ಆಳ, ಅದ್ರಾಗ ಏನು ವಾದೇ ಇಲ್ಲ. ಆಕಿ ಕಂಪಲ್ಸರಿ ನಾಳೆ 7 ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲಾರು ಭರ್ಪೂರ್ ಮೊದಲೇ ನಿವಡಸ್ ತುಂಬರಿ ಎಟ್ಟೇ ನಮ್ದು.
मध्ये वाद
झालं की तुम्ही सगळे तुम्ही सगळे बोला ना.
सध्या समध्याच आश्वासनाला निघालेलं आहे, म्हणजे कोणाचा असं नाराज नाही.
तुम्ही बोलता का आता? सांगू का?
गुरुमामाला म्हटलं होतं, अहो काय आहे का नाही, इलेक्शन तरी लागलं का नाही म्हटलं.
नाही, म्हणाले म्हणून तुम्ही बोलता का?
मी आणि भाऊ दोघं होऊन आता ह्यांना तयार म्हणजे कसं बीजेपी मध्ये गेले ते आता हे कसं येते नाही, हे आम्हाला चिंता लागली.
सांगा तुमचं नाव.
आता गुरुमामाला फोन तरी कसं करायचं बाबा, काय करावं ह्याच्या याला म्हणून आम्ही जर कुठंच प्रचाराला जायचं का नाही हे बी डोक्यात चालत नव्हतं.
कार्यक्रम चालू
मग गुरुमामाला 2-3 दिवसापूर्वी फोन केला, असं असं नाही नाही म्हटले, पत्नीच्या ताईचंच करायचं आहे म्हटले, तुम्ही तयारीला लागा.
ಇಲ್ರಿ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲೂ ಇಲ್ಲಿ. ಹಾಂ, ಮತ್ತೆ ಹಿಂದಿಂದ ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
तयारीला लागतो खरं आहे, पण तुम्ही फळीमध्ये जरा चेंडी लावलं तरच आम्हाला मजा येते, तिथे तयारीला लागून चालत नाही म्हटलं तसं. बरं, हे समजा आता सांगितले की मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, लमाण समाज आहे, आपलं 12 पगडी समधी जाती काँग्रेसला सोडून कुठं जाणारच नाही ती. आता 10 वर्ष मोदीचं खेळ बघितलेलंच आहे की प्रत्येक माणसाने, काय सांगावं लागत नाही. आजकाल 2 ते 3 वर्षाचे मुलं मोबाईलमध्ये बघितलं म्हणजे मोदी काय काय करायला लागले ते त्यांना कळायला लागले.
ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಅಪ್ಪು ಮಾತಾಡ್ತೀರ?
आपलं आता सांगून काय पटणार आहे.
ಇಲ್ಲಿ ಅಪ್ಪು ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ತೀರಣ್ಣ?
समजा आपण काँग्रेसला टाकायचं आहे, नुसते टाकायचं आहे म्हणून नाही, प्रत्येक घरोघरी जाऊन करून.
ಆಮೇಲೆ ಕೆಲಸ ವಿಚಾರ.
मोदीचं एवढं सोपा बी नाही आहे, आपण सांगता मस्त, एवढं सोपा बी नाही.
ಅಪ್ಪು ಮಿತ್ರ ಆಯ್ತು ಬೋಲ್ತಾವ್ ಕಾ.
त्यांचं बी यंत्रणा चांगलं चाललेलं आहे.
ಹಾಂ ಹಾಂ.
आपण बी जरा असं चाललेलं आहे बाबा, आणू असं
ಸುಧಾ ಮಲಕ್. ಸುಧಾ ಮಲಕ.
हॅलो
खवळलेच लोक असं बी नाही, कुणाच्या पोटातलं काय सांगता येत नाही,
हॅलो, बोला की. नमस्कार.
ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ಜಾಗ ಅದ ಈ ಕಡೆ.
सगळंच फरक पडतंय. त्याच्यामुळं समजायला सांगायची काय एवढं मोठं गरज नाही आहे.